नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी या परीक्षेमध्ये आतापर्यंत आलेले शेकडेवारी या घटकावरील प्रश्न पाहणार आहोत. तसं पाहिलं तर शेकडेवारीवरील जास्तीत जास्त प्रश्न हे आलेखावर आलेले आहेत पहा, ठीक आहे. परंतु आलेख सोडून बाकीचे जे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, कारण आपण आलेखावर एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. ठीक आहे, चला तर वेळ न लावता लगेच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे टी ई टी दोन हजार एकवीसचा, तो म्हणजे पाच तास वीस मिनिटे ही वेळ एका दिवसाच्या शेकडा किती आहे. तर या ठिकाणी काय करायचं आपल्याला पहा, आपल्याला अगोदर दिलेले पाच तास आणि वीस मिनिटं जे येतं तर त्यांचं सगळं तासामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं आणि एक दिवस म्हणजे ते पण तासामध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. बघा मी इथं लिहितो पाच तास आणि किती वीस मिनिटे, बरोबर ना. पाच तास आणि वीस मिनिटं यांचं जर आपण तासामध्ये केलं तर किती होईल पहा. हे पाच तास ऑलरेडी आहेत, मात्र वीस मिनिटं आहेत. वीस मिनिटाचे जर आपल्याला तास करायचे असतील तर त्याला कितीने भागायचं, साठने भागायचं. मिनिटं जर दिलेली आहेत आणि त्याला आपल्याला तासामध्ये कन्वर्ट करायचे तर त्याला साठने भागा. शून्य शून्य कॅन्सल आणि काय होईल पुढं मग पाच अधिक हे दोनशे सहा म्हणजे कितीने भाग जाईल, दोनने, बे एक बे, बे त्रिक सहा, हे ना, दोनने सहाला भाग दिला. आता एवढं आलं म्हणजेच काय, याचं जर आपण बेरीज करायची ठरवली तर काय होईल बरं, तीन पाचे पंधरा आणि एक सोळा छेद तीन. एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. कसं, या दोघांचा गुणाकार आहे, जसं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर साध्या अपूर्णांक करता सेम तसंच करायचं, याला छेद नाही आहे, छेद समान करत बसायची गरज नाही. इथं डायरेक्ट तीन पाचे पंधरा आणि एक एक सोळा, सोळा छेद तीन. तर हे झाले एवढे तास झाले पहा, बरोबर. कोणाचे, पाच तास आणि वीस मिनिटाचे. बर, आता तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवस माहिती आहे सर्वांना, एक दिवस म्हणजे किती तास असते, एक दिवस म्हणजे चोवीस तास, बरोबर आहे ना. हां, मग आता आपल्याला प्रश्न विचारलाय की पाच तास वीस मिनिटे म्हणजेच सोळा छेद तीन तास हे एका दिवसाच्या किती टक्के है ना, म्हणजे शेकडा किती, एका दिवसाच्या म्हणजे किती, चोवीसच्या, च्या म्हणजे गुणाकार, किती शेकडा म्हणजे किती छेद शंभर. समजलं तुम्हाला? मांडणी जर तुम्ही अशा पद्धतीने केली ना तर अजिबात उत्तर चुकणार नाही पहा, काही जर उलट सुलट होऊन जातं. तर असं म्हटलंय पाच तास वीस मिनिटे म्हणजे सोळा छेद तीन हे म्हणजे इक्वल टू चोवीस तासाच्या म्हणजे एका दिवसाच्या, च्या म्हणजे गुणाकार आणि किती टक्के है ना. आणि या पद्धतीने फक्त एकची किंमत काढली काढली आपलं उत्तर आलं. बघा कसं काढायचंय, हे सोळा छेद तीन, आता शंभरने इकडं भागलं, इकडं काय करणार आपण गुणून घेणार, त्याच्यानंतर चोवीसने इकडं गुणलं होतं, इकडं काय करायचं भागायचं.
बरोबर एक्स. म्हणजे ते म्हणतात चोवीसने भागायचं म्हटलं गुणलं तुम्ही, पण छेदस्थानी घ्यायचा आहे की नाही. चोवीस इकडे वरती होतं, इकडे खाली घ्यायचा, इकडं शंभर खाली होते, इकडे वरती घ्यायचा, बस. आता एवढं कॅल्क्युलेशन पटापट करून घ्यायचं, आपलं उत्तर येणार लगेच. सोळा आणि चोवीसला कितीने आठने भाग जाईल ना, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस. बघा आता काही भाग जात नाही, वरचा गुणाकार करून घेऊ. शंभर आणि दोनचा गुणाकार किती होणार आहे, दोनशे, आणि खाली तीन त्रिक किती होतात, नऊ, बरोबर एक्स, दोनशे छेद नऊ. परंतु असा ऑप्शन आपल्याकडे नाही पहा, मग आपल्याला काय करावं लागेल, भागून बघावं लागेल है ना. दोनशेला कितीने भागायचं, नऊने. इथं नऊ दुने अठरा, खाली उरला दोन, वरून घेतले शून्य, परत नऊ दुने अठरा, खाली उरले दोन. आता भाग जातो का, नाही. तर इथं परत जर भाग दिला समजा तर पण नऊ दुने अठरा असंच राहणार आहे, असं काही ऑप्शन नाही बावीस पॉईंट दोन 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 वाला, ठीक आहे. मात्र इथं बघा बावीस पूर्ण बा बावीसचा पूर्ण भाग गेलाय, बाकी किती उरली दोन, आणि किती भागायचे राहिले नऊने, म्हणजे बावीस पूर्ण दोन छेद नऊ अशा पद्धतीने आपलं उत्तर येते, जे की पर्याय क्रमांक दोन आपल्याकडं आहे. म्हणजे काय करायचं, जिथपर्यंत भाग जातोय बघा बावीस पर्यंत भाग गेलाय, बाकी उरलेली इथे लिहायची आहे की नाही, आणि किती भागायचं होतं नऊने, बावीस पूर्ण दोन छेद नऊ टक्के एवढं उत्तर आपलं अगदी बरोबर आलेलं आहे. पहा पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला आहे पहा टी टी दोन हजार सतराचा त्याच पद्धतीचा प्रश्न आहे. चौदा तास तीस मिनिटं ही वेळ एका दिवसाच्या शेकडा किती आहे. आता हे तुम्हाला सहज येणार आहे पहा, पटापटा करून घेऊ आपण. चौदा तास आणि तीस मिनिटे ही जर आपण पाहिली, चौदा तास आणि तीस मिनिटं बरोबर किती होईल, चौदा तास घेतले पूर्ण, तीस मिनिटं म्हणजे किती, त्याला साठने भागायचं, त्याला अर्धा तास म्हणणार आहे आपण, आहे की नाही, बरोबर अर्धा येत असतो. तरी पण बघा मिनिटाचं तासामध्ये कन्वर्ट करण्यासाठी शून्य शून्य केलं कॅन्सल, तीन दुने सहा म्हणजे चौदा अधिक एक छेद दोन, म्हणजेच त्याला आपण म्हणू ह्या दोघाचा गुणाकार चौदा दुने अठ्ठावीस आणि एक एकोणतीस, एकोणतीस छेद दोन तास आलं. आणि एक दिवस म्हणजे चोवीस तास तर आपल्याला माहितीच आहे. मग आपण लिहू पहिलं काय चौदा तास वीस तीस मिनिटं म्हणजेच एकोणतीस छेद दोन हे जे आहे ते चोवीस तासाच्या किती टक्के, म्हणजे एका दिवसाच्या किती टक्के. पुन्हा तेच कॅल्क्युलेशन, चोवीसने इकडे खाली आणायचे, शंभर इकडे वरती यायचे, म्हणजे एकोणतीस गुणुले शंभर आणि खाली काय दोन गुणुले चोवीस बरोबर इकडे फक्त काय शिल्लक राहिला, एक्स शिल्लक राहिलेला आहे बा, बरोबर ना. आता किती कोणाला भाग देता येईल बरं आपल्याला बघा, समजा चोवीस आणि शंभरला चारने भाग देता येईल आपल्याला, बरोबर ना. चार सक चोवीस आणि इथं चारने शंभरला भाग दिला तर किती येतं पंचवीस, कारण पंचवीस चौक शंभर होतं, बरोबर आहे. आता कशाने कशाला भाग जातोय का, नाही जाते बघा. मग छेदस्थानी काय आहे, सहा दुने बारा. आणि वरती एकोणतीस आणि पंचवीसचा गुणाकार करायचा आहे आपल्याला. पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, हातचे आले बावीस, कारण पाच घेतले. त्याच्यानंतर पंचवीस दोन्ही पन्नास, पन्नास आणि बावीस किती झाले बहात्तर, म्हणजे सातशे पंचवीस. एकोणतीस आणि पंचवीसचा बाजूला गुणाकार करून पाहू शकता तुम्ही, सातशे पंचवीस छेद बारा. आणि आता हा जर भागाकार केला तर लगेच आपलं उत्तर येणार आहे. पहा, भागाकार करताना तुम्ही असा इथं करू शकता सातशे पंचवीस भागिले बारा. मग पहिला भाग जाईल आता बारसक बहात्तर शून्य. आता तुम्ही असं नाही म्हणायचं लगेच अरे सहाचा भाग गेला आणि पाच उरले, असं अजिबात नाही करायचं. बा सगळ्या संख्यांना भाग द्यायचा. आता वरून किती येणार पाच, बारा आणि पाचला भाग जातो का नाही, मग कितीच भाग देतो आपण शून्याचा, बारा शून्य शून्य, आणि मग बाकी उरली. आता बाकी उरली बरोबर ना, आणि मग दशांश चिन्ह इथून पुढे येत असतो. तर ते न घेता आपण फक्त इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कन्वर्ट करणार याला, है ना. म्हणजे या ठिकाणी बघा तुमच्या लक्षात आलं साठचा पूर्ण भाग गेलाय आपला, बरोबर आहे ना. आणि साठचा ऑप्शन एकच दिसतंय, तर तुम्ही लगेच त्याचं उत्तर लिहून मोकळे झालं तरी हरकत नाही. पण बघा साठचा पूर्ण भाग गेला, बाकी किती उरली पाच, आणि भागायचं होतं आपल्याला बाराने. साठ पूर्ण पाच छेद बारा टक्के आपला ऑप्शन बरोबर आहे. एवढंच सोप्या पद्धतीने सोडवतोय मित्रांनो आपण, तुमच्या लक्षात आलंच असेल. पुढचा प्रश्न आहे पहा, दोन हजार चौदाला विचारलेला प्रश्न. टी टी कंपनीने विद्युत दर शेकडा वीसने वाढविला, दुसऱ्या वर्षी पुन्हा शेकडा पंधराने वाढविला. हा वाढीव दर एकदाच वाढवायचा झाल्यास विजेचा दर शेकडा कितीने वाढवावा लागेल? म्हणजे कंपनीने काय केलं, सुरुवातीला पहिल्या वर्षी वीस टक्क्याने वाढवला, नंतर दुसऱ्या वर्षी परत पंधरा टक्क्याने वाढवला, आहे की नाही. आणि आता एकूण किती वाढ झाली ते बघायचं आहे. आणि हे जर एकदाच जर करायचं असेल तर कंपनीला किती टक्क्याने वाढवावं लागला असता, एवढं सोपं आहे. तर त्यासाठी काय करायचं बा, सुरुवातीला काय करायचं, तो शंभर आहे, तो दर किती आहे, विद्युत दर शंभर आहे असं आपण समजू, विद्युत दर शंभर आहे. त्याच्यामध्ये किती वाढ झाली सुरुवातीला, वीसने वाढ झाली, शेकडा वीस आहे, म्हणजे शंभर का घ्यायचं आपण बघा, तर आपल्याला जे शेकडा वगैरे ते करताना लगेच फक्त तेवढे मिळवायचे असतात त्याच्यामध्ये, आहे की नाही. आणि फायनली पण जे येणार आहे ते पण सहज समजणार आहे आपल्याला. शंभर जर असेल तर शेकडा वीसने वाढ झाली म्हणजे शंभरला वीस म्हणजे किती झाले, वीस वाढ झाली त्याच्यामध्ये, म्हणजे प्लस करायचे म्हणजे एकशे वीस रुपये झाले. किती झाले, एकशे वीस. त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये परत किती टक्के वाढ झाली, पंधरा टक्के वाढ झाली. किती टक्के, पहिल्यांदा वीस टक्के होती मग एकशे वीस झाले, आता पंधरा टक्के, लगेच पंधरा नाही ॲड करायचे, तर एकशे वीसचे पंधरा काढायचे. बघा एकशे वीस गुणले पंधराचे शंभर, कारण पहिले शंभरचे होते एकशे वीस झाले, आता एकशे वीसचे पंधरा टक्के होणार ना. मग इथं बघा काय होणार, शून्य शून्य कॅन्सल, बरोबर आहे. म्हणजेच आता वरती पंधरा आणि बाराचा गुणाकार, पंधरा दोन्ही तीस, चाले तीन, पंधरा एक पंधरा तीन अठरा, एकशे ऐंशी छेद दहा, शून्य शून्य कॅन्सल, म्हणजे किती आलं अठरा, आठ रुपयाने भाव वाढला. म्हणजे एकशे वीस मध्ये किती मिळवायचे आपल्याला, अठरा मिळवायचे. एकशे वीस मध्ये जर अठरा मिळवले तर किती झाले ते एकशे अडतीस. समजलं तुम्हाला काय केलं आपण?
आता बघा, शंभर रुपये होते, वीस टक्के वाढले सुरुवातीला म्हणजे एकशे वीस झाले. परत एकशे वीसचे पंधरा टक्के काढले, अठरा आले आणि ते त्याच्यात मिळवले म्हणजे एकशे अडतीस. फायनली आता एकशे अडतीस झालं. आता कंपनीला काय करायचं आहे, आपण यांचा प्रश्न असा आहे की एकदाच जर वाढवायचे ठरले, हे दोनदा वाढले ना सुरुवातीला वीस आणि पंधरा, आता जर शंभरचे एकदाच जर वाढवायचे म्हणले तर किती वाढावं लागतील? एकशे अडतीस करायला अडतीस वाढावं लागतील. किती? अडतीस. शंभरचे एकशे अडतीस झाले की नाही, म्हणजे आपला पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर आहे. मित्रांनो, अशी डायरेक्ट बेरीज नाही करायची की वीस आणि पंधरा डायरेक्ट पस्तीस टक्के दोन्ही मिळून एकत्र वाढायचे, तर ते रॉंग होणार आहे. ठीक आहे, तर उत्तर आपलं किती येते? अडतीस टक्के. कशा पद्धतीने आलंय व्यवस्थित पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपल्याला टीईटी दोन हजार सोळाचा. रेल्वे खात्याने प्रवास भाडे पाच पूर्ण पाच चार टक्के वाढविल्यास तिकिटांच्या विक्रीत चार टक्क्यांनी घट होते, असे असून सुद्धा उत्पन्नात बाराशे रुपयाची वाढ होते, तर सुरुवातीचे उत्पन्न किती? बघा, त्यांनी काय म्हणले, प्रवास भाडे वाढवले आणि तिकिटांच्या विक्रीत घट झाली, उत्पन्न बाराशे रुपयांनी वाढलं, तर सुरुवातीचं उत्पन्न किती होतं? तसं पाहिजे तिथं प्रवास भाडे सुरुवातीचं किती होतं दिलं नाही, विक्री पहिली किती दिली नाही, ठीक नाही. परंतु हे करताना एकदम सोपं करायचं. पहा, मी इथं कसं करतो बघा, याच पद्धतीने करा, अगदी सोपं जाणार तुम्हाला. प्रवास भाडे, त्याच्यानंतर इकडे तिकीट विक्री व्यवस्थित इथं तुम्हाला लक्षात येण्यासाठी, आणि नंतर इकडे उत्पन्न. ठीक आहे, आता बघा, मी म्हणलं सुरुवातीला शंभर रुपये प्रवास भाडं होतं. किती रुपये? शंभर रुपये प्रवास भाडं होतं आपण मांडलं. त्याच्यानंतर तिकीट विक्री पण शंभर होती. किती होती? शंभर. जर शंभर रुपये प्रवास भाडं असेल आणि एकूण शंभर तिकीट विकले गेले तर किती उत्पन्न भेटणार आहे? ह्या दोघांचा गुणाकार एवढं, म्हणजे किती बरं? एकावरती किती शून्य, चार शून्य, म्हणजे दहा हजार, बरोबर का? प्रवास भाडं गुणिले तिकीट विक्री बरोबर उत्पन्न, राईट. आता बघा, आपल्याला जे हे सुरुवातीचं आहे असं आपण मानू. ठीक आहे, आता काय करायचंय, प्रवास भाडं कितीने वाढलं? पाच पूर्ण पाच चार टक्केने वाढलं, बरोबर आहे की नाही? आता पाच पूर्ण पाच चार म्हणजे काय बरं? बघा, पाच पूर्ण पाच चार म्हणजे काय, त्याला आपण काय साध्या पूर्ण करू, चार पंचे वीस, वीस आणि पाच पंचवीस, म्हणजे पंचवीस छेद चार, बरोबर आहे. मग आता शंभर जे आहे, शंभर वर किती पंचवीस छेद चार ऍड करायचे, मग तेवढं वाढलं ना, म्हणजे याच्यामध्ये आपण किती पंचवीस छेद चार काय करणार आहे, मिळवणार आहे याच्यामध्ये. मग किती झालं बरं? परत त्यांची बेरीज बाजूला करायची, शंभर अधिक पंचवीस छेद चार यांची बेरीज करा, किती होते बघा बरं, चार आणि शंभरचा गुणाकार चारशे आणि याचं म्हणजे पंचवीस, चारशे पंचवीस छेद चार, बरोबर आहे का? चारशे पंचवीस छेद चार म्हणजे काय झालं, प्रवास भाडं एवढ्याने वाढलं, म्हणजे एवढं झालं वाढ, बरोबर आहे. बरं, आता गुणुले तिकीट विक्री किती झाली, चार टक्क्यांनी घट, घट म्हणजे कमी झाली पहा, म्हणजे शंभर होते, चार टक्के म्हणजे चारने कमी करा, शंभर मधून चार गेले, इथं वजा चार लिहितो वाटल्यास मी, किती आले मग शहाण्णव, बरोबर आहे. आणि आता आपल्याला उत्पन्न किती होते बघायचं. आता हे जे आहे यांचा गुणाकार आपल्याला करावा लागेल. तर चारने अगोदर शहाण्णवला आपण भाग देऊ, ठीक आहे नाही. इथं डायरेक्ट करतो, लक्षात येईल ना तुम्हाला. चार एक चार आणि या ठिकाणी किती होईल बरं, चार दोन्ही आठ आणि एक उरला, चार चौक सोळा म्हणजे चोवीस राहिलं. चारशे पंचवीस आणि चोवीसचा गुणाकार आपल्याला करावा लागणार इकडं. बघा चारशे पंचवीस आणि चोवीसचा गुणाकार आपण करूया, पटकन करतो. एक एक चार पंचे वीस, आठ चारले दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहा, आठ सहाला एक, चार चौक सोळा आणि एक सतरा, शून्य ठेवला, बे पंचे दहा, आठ सहाला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच आणि बेचोक आठ, बरोबर का. म्हणजे किती होते बा, शून्य शून्य सात आणि पाच बारा, हातचा आला एक, आठ आणि दोन दहा, दहा हजार दोनशे गुणाकार आला. किती आला, दहा हजार दोनशे. आता बघा आपलं उत्तर जवळजवळ झालंच आहे. सुरुवातीचं उत्पन्न किती होतं, दहा हजार होतं आणि आता किती वाढले, दहा हजार दोनशे झाले, म्हणजे दोनशेने वाढले, बरोबर का. आता आपल्याला तुलना करायची. काय तुलना करायची बघा, सोपं आहे. दहा हजार रुपयाला दहा हजार रुपये होतं तर किती वाढलं, दोनशे रुपयाने वाढलं. किती वाढलं, दोनशे रुपयाने वाढलं. दहा हजार रुपयाला दोनशे रुपये वाढ झाली तर सुरुवातीचं किती उत्पन्न असेल, तेव्हा बाराशे रुपये वाढ झाली. कारण आपल्याला म्हटलं ना उत्पन्नात बाराशे रुपयाची वाढ होते तर सुरुवातीचे उत्पन्न किती, दहा हजाराला दोनशे रुपये वाढले तर किती रुपयाला बाराशे रुपये वाढतील, म्हणजे सुरुवातीचं उत्पन्न आपल्याला भेटणार आहे. आणि फक्त हे तिरकस गुणाकाराला याने भागायचे, म्हणजे आपलं उत्तर किती येणार आहे, दहा हजार गुणिले बाराशे, बरोबर आहे. आणि भागिले किती करायचं, दोनशे. हा तिरकस गुणाकार समजतो ना, हा तिरकस गुणाकार भागिले हा असतो, सॉरी असं असतंय दोनशे गुणिले एक्स बरोबर बाराशे गुणिले दहा हजार. नंतर एक्सची किंमत काढताना या दोघांना याने भागायचं. करून बघा व्यवस्थित, आपण पटपटा करतोय. शून्य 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 कॅन्सल केले आपण, दोनने भाग दिला, बे एक बे, बे सक बारा झालं. दहा हजार गुणिले सहा किती उत्तर येणार आपलं, साठ हजार. सुरुवातीचं उत्पन्न किती आलं, साठ हजार. पर्याय क्रमांक दोन अगदी बरोबर आलाय. पहा काय केले लक्षात आलं की मित्रांनो, एकदम सोपं केले आपण. फक्त प्रवास भाडं, तिकीट विक्रीचे उत्प आणि उत्पन्न सुरुवातीला शंभर मांडलं, नंतर किती वाढ झाली घट झाली ते काढलं आणि यांच्यामध्ये किती वाढ झाली पाहिली आणि तुलना केली, आपलं उत्तर लगेच आलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा टेट दोन हजार तेराचा, पंचवीस टक्केचा एक छेद चार टक्के बरोबर किती? एकदम सोपा प्रश्न आहे पहा, सहज सोडवता येईल असा आहे. त्याच्यामध्ये फक्त स्टेप तुम्ही लक्षात ठेवायची, कसं करायचं. पंचवीस टक्केचा, आता पंचवीस टक्के ना म्हणजे पंचवीस छेद शंभर चा चा म्हणजे गुणाकार. बघा पंचवीस टक्केचा पंचवीस टक्केचं झालं. पुढं काय एक छेद चार टक्के, परत एक छेद चार टक्के म्हणजे किती, छेदस्थानी शंभर घ्यायचे, आणि बरोबर किती, आपल्याला हे कॅल्क्युलेशन करायचंय फक्त पहा, बरोबर ना. तर आपण काय करणार, आता हे पंचवीस टक्के झालं, एकशे चार टक्के पण झालं, आता हे चार काय करायचे, खाली आणायचे. अंशाला जर छेद असेल तर तो छेदस्थानी घ्यायचा, म्हणजे इथं काय होईल पंचवीस छेद शंभर गुणुले एक छेद चार गुणुले शंभर, म्हणजे थोडक्यात हे चार खाली आणले आपण. हेच कॅल्क्युलेशन करत चालायचं, आपलं उत्तर येणार आहे पहा पंचवीस छेद शंभर, आहे की नाही. आणि वरती जर पाहिलं तर इकडं एक छेद चार गुणिले शंभर किती, चारशे. आता इथं काय करू शकतो, समजा आपण पंचवीसने शंभरला भाग देऊ शकतो ना, अगोदर द्यायला पाहिजे होतं, पण चला इथं देतो पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, बरोबर ना. म्हणजे बघा आपलं उत्तर किती येते, वरती एक आणि खाली यांचा गुणाकार चार आणि चारशेचा गुणाकार चार चौक सोळा, आणि आपलं उत्तर झालेलं आहे पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आलाय पहा. सिंपल पद्धतीने, काहीच नाही कॉम्प्लिकेटेड, फक्त आपण काय केलं, आता इथं जी संख्या असेल ना, आता इथं कधी कधी काय होतं पहिल्याला टक्के देत नाहीत, मग टक्के जर नाही दिलं तर ती संख्या जशी तशी लिहायची, चा म्हणजे गुणाकार, आणि ज्याला टक्के दिलेत ना त्याला छेदस्थानी शंभर कंपल्सरी घ्यायचा, आणि जे असेल ते कॅल्क्युलेशन करत चालायचं, आपलं उत्तर परफेक्ट येणार म्हणजे येणार. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण शेकडेवारी या घटकावरील प्रश्न पाहिलेले इथं आलेख सोडून, ठीक आहे. तर आलेखावरती आपण सेपरेट व्हिडिओ बनवतोय, पुढचा व्हिडिओ त्याच्यावरच राहील, तर नक्की पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही लाईक करा, हरकत नाही, कमेंट करत चला, आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, ठीक आहे. धन्यवाद.